आई देव माझा राहुल नगरचा राजाच्या दर्शनाला आलो.
स्वागत स्वागत सर्व बाळ गोपाळ.
दर्शनासाठी प्रसादला मात्र एकट्याला जाऊ द्या आतमध्ये. दर्शन घेण्यासाठी गर्दी करू नका आतमध्ये. दर्शन करून तो पुन्हा बाहेर येईल. त्यावेळेस त्याच्याशी काही सेकंड करायचं असेल, सेल्फी घ्यायची असेल ती घेऊ शकता आपण. हा ब्लॉग पाहता येईल निश्चितपणे.
D J Asif S K K.
Hello, आवाज काय पकाच रे खूप. काय जाग्यावर बाब्या
हा.
मित्रमंडळ कलमेच्या गणपती दर्शनाला आलो.
उपस्थित राहिलेले आहेत. गणेश मित्र मंडळ गंगारोडच्या वतीने त्यांचं या ठिकाणी झालेलं आहे. Reel star reel star Prasad Tole, Shri Prasad Tole यांच्या मंडळाच्या वतीने या ठिकाणी हा सन्मान झालेला आहे. तसेच आमचे गणेश भक्त साई.
आई, गंगा रोडच्या गणपती दर्शनाला आलो.
प्रसाद राहुल नगर मित्र मंडळाकडून तुझं खूप खूप स्वागत, स्वागत, स्वागत. प्रसाद टोले आपल्या भेटीसाठी सर्वांसाठी येत आहे. सर्वांचा लाडका रील स्टार प्रसाद टोले आपल्याकडे येत आहे. आपला पांडा त्याच्या सोबत आहे. पांडा, तुम्ही पुढे या जरा. पांडा त्याच्या सोबत या. जायचं आहे, आपल्या स्टेजवर जायचं आहे. प्रसाद टोले, सर्वांचा आवडता रील स्टार प्रसाद टोले आपल्या सर्वांच्या भेटीला आलेला आहे राहुल नगर मध्ये. प्रसाद टोले, त्यांचे सहकारी प्रसाद टोले सोबत असलेले.
सर्वप्रथम तुम्हाला सगळ्यांना सॉरी का माझा जरा येण्याचा टाइम जरा उशीर झाला एकदम येताना, कारण तर आम्ही दोन तीन गणपती फिरत फिरत आलो. तर तुम्ही तरी पण आवर्जून इथे एवढी उपस्थिती आहे, तर तुमचा सगळ्यांचा धन्यवाद.
ते थोडं माईकचं हे झालंय, तिकडे लांब गेला ना तो.
मशनी याव का?
बघ थोडासा दे आवाज.
प्रथम राहुल नगरचा मित्रमंडळ चेरपुलीचा मी मंडळाचा आभारी आहे का त्यांनी मला इथं आमंत्रित केला. काय हॅलो हॅलो कसं आहे, व्हिडिओ बनवणं वेगळं आहे आणि स्टेजवर बोलणं वेगळं आहे, कारण तर माईक हातात येतो त्याला कोंडी होते डायरेक्ट, असा विषय काय नाही. आणि व्हिडिओ तर तुम्ही बघता ना, बघता का नाही? आवडतात का? असाच सपोर्ट राहू द्या, सपोर्ट वाढला तरी चालेल, तुमच्या मित्रांना पण सांगा असाच सपोर्ट करायला ना, कमेंट निगेटिव्ह करीत जा, पॉझिटिव्ह नका करू. हो बोलतो. गॅदरिंग होती का
नाही नाही नाही, फॅन्सी ड्रेसचा कार्यक्रम आहे.
कुठे? फ्रँची वाला एकच बघतोय इथं.
नाही आहेत ना बाबा, तो तो आपला आहे.
हो या फ्रँची ड्रेस वाला सगळं वरती या.
सगळ्या वरती आहे. शाबास, कमॉन.
शंभर टक्के माझा पायतान घालेल. घालशील ना? नको ते खाऊ नको, खाऊ नको. अरे बाबा, हे भाऊ यापेक्षा वजन आहे. चिलीपिली मंडळी, तुमचा पण धन्यवाद, तुम्ही माझ्यासाठी इथं थांबले. आई देव माझा राहुल नगरचा राजाच्या दर्शनाला आलो. एवढ्याशा शब्दासाठी किती दिवस तुम्ही मला आवर्जून आमंत्रित करत होतो, पण या शब्दासाठीच तुमचा परत एकदा धन्यवाद.
आई देव माझा राहुल नगरचा राजाच्या दर्शनाला आलो.
येऊन या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिल्याबद्दल मनापासून आभार मानले जात आहेत. आणि खऱ्या अर्थानं भारतीय संस्कृती आहे अतिथी देवो भव आणि तीच संस्कृती मात्र या मंडळाच्या वतीनं जपली जाते. एक छोटासा सत्काराचा कार्यक्रम या ठिकाणी केला जातोय. नक्कीच प्रसाद टोले या संपूर्ण मंडळाला एक खऱ्या अर्थानं मनोबल वाढवण्याचं काम, या संपूर्ण आयोजनाला मात्र चार चांद लावण्याचं काम त्याच्या माध्यमातून घडतंय. पुढील वाटचालीसाठी देखील त्या मंडळाच्या वतीनं खूप साऱ्या शुभेच्छा देऊयात. प्रेमाचं प्रतीक असलेलं पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी या त्याला सन्मानित करण्यात येतं या मुख्य व्यासपीठावरती. हा छोटासा सन्मान स्वीकारल्याबद्दल मनापासून आभार.
म्हणजे सुट्टी असेल त्या टायमाला यायला जमतोय आणि प्लस भरपूर जण कॉल करतात, पण त्या टायमाला माझी शिफ्ट चेंजिंग असते, शिफ्ट नसते, जमत नाही. मग त्याच्यामुळं जो कोण पण आता युट्यूबला तो तर बघणारच, जे कोणी आमंत्रित करतात ते. पण त्यांच्यासाठी मी सांगू इच्छितो की ज्यावेळेस मी नाही बोलतो त्यावेळेस मी ड्युटीवर असतो, त्यावेळेस मला ॲडजस्टच होत नाही. आता मी फर्स्ट शिफ्ट करून आलो म्हणून मला आता ॲडजस्ट झालाय. आणि आणि नाही तसं काही नाही, कामावर असल्यावर मला टाइम भरपूर असतो, असं काही नाही. पण ते कामावर असल्यावर काम सोडून तो इकडे येऊ शकत नाही. पण धन्यवाद पुन्हा एकदा.
स्पर्धकांना स्पर्धकांना पुन्हा सांगतो, स्पर्धकांना फोटो काढायचा असेल तर आपला संपूर्ण एक फोटो काढून घेऊया. स्पर्धकांनी पुन्हा जरा वरती यायचंय, त्याला वेळ नाहीये. फोटो काढायचा असेल त्यांनी पटापट फोटो काढून घ्या, त्याला वेळ नाहीये. प्रसाद कडून सांगण्यात आलंय की हा ब्लॉग.
हॅलो, नक्कीच प्रसाद टोले या आपण स्टेजवरती त्याला पाहतोय. हा संपूर्ण दृश्य मात्र युट्यूब वरती देखील आपल्याला हा ब्लॉग पाहता येईल निश्चितपणे. फॅन्स मोठ्या प्रमाणावर प्रसाद टोलेचे पाहायला मिळत आहेत. निश्चितच एक झलक सबसे अलग. चला बच्चा कंपनी, चला स्टेजच्या खाली जरा.
हॅलो, चला याच फॅन्सी ड्रेस मध्ये सहभागी झालेल्या सर्व स्पर्धकांना विनंती आहे की आपण स्टेजच्या खाली उतरा. हॅलो, थोडासा आवाज द्या तुझे. Hello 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 hello, thank you. दर्शनासाठी प्रसादला मात्र एकट्याला जाऊ द्या आतमध्ये दर्शन घेण्यासाठी. गर्दी करू नका आतमध्ये. दर्शन करून तो पुन्हा बाहेर येईल. त्यावेळेस त्याच्याशी काही सेकंड करायचं असेल, सेल्फी घ्यायची असेल ती घेऊ शकता आपण. झाला त्या मुख्य व्यासपीठावरती येण्यासाठी, कारण सूचना उशिरा पोहोचल्या आमच्यापर्यंत. फॅन्सी ड्रेस परिधान केलेला तो चिमुकला मात्र या मंचावरती येणार. जे काही त्याचं नाव असणार, कुठल्या प्रकारची फॅन्सी ड्रेस ते देखील त्याच्या आवाजाने त्यांनी आमच्या प्रेक्षकांना सांगायचे. राम लक्ष्मण सीता देखील पाहायला मिळते. नक्कीच भारत का बच्चा बच्चा जय श्रीराम बोलेगा. मंडळाच्या वतीनं चांगला हा उपक्रम पाहायला मिळतोय. या फॅन्सी ड्रेस मध्ये सहभागी घेतलेल्या ज्यांनी सहभाग घेतला त्यांच्यासाठी माई इव्हेंट माई इव्हेंट त्यांच्याकडनं आकर्षक भेट वस्तू दिली जाणार आहे. फॅन्सी ड्रेस मध्ये सहभागी घेतलेल्या प्रेक्षकाचं नाव घेतलं जाईल, त्यांनी मात्र या ठिकाणी उपस्थिती दाखवायची आहे. कोणी आलं नसेल तर मात्र थांबावं लागेल थोडा वेळ. कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी वन सेकंड घेतलं जाईल, त्याच्यानंतर मात्र फॅन्सी ड्रेस मध्ये आल्यानंतर आतमध्ये करायचे. पूर्वी घरात पूर्वी घरात आले की तन्मय विदे, तन्मय विदे, अरे तन्मय विदे देखील स्टेजवरती आहे. प्रांजल पाटील, मेधा विषय, भक्ती विषय, कस्तुरी वेखंडे,
ए ज्यांचा झाला त्यांनी जा.
कस्तुरी वेखंडे आहे. गौरी पडवळ,
अरे काढ नंतर तो एडिट कर.
आरोही वेखंडे, पल्लू वेखंडे, सृष्टी राव, सृष्टी राव, मनस्वी राव,
ब्लॉग.
वात्सल्य राव. हो, संपूर्ण फॅमिली आणि सर्व पार्टिसिपेट आलेले
भाऊ एकदा आमच्या आवेदाचे पण फॅन भेटलेले आहेत.
हो.
खूप अभिमान वाटतो आम्हाला पण.
आयोजनाच्या माध्यमातून सूचना येतात
अजून एक भाऊ आमचा पुढे चाललाय.
पार्टिसिपेट झालेल्या चालल्याला मात्र आपण घेऊन इथे यायचे स्टेजवरती.
खूप छान वाटतो आम्हाला आज. आमचा अजून एक भाऊ पुढे चाललाय.
संपर्क साधून तो गाणं वाजवायचा आणि डान्स करायचा असेल तर मुक्त व्यासपीठावरती डान्स करायचा आहे. डिंपल डिंपल
खूप छान वाटतोय आज.
इकडे हिमाला हा सॉन्ग नक्की पहा आणि चांगली प्रसिद्धी लाभली आहे प्रसाद टोलेला.
खूप म्हणजे खूप फॅन भेटले आपल्या भावाचे.
पुढील वाटचालीसाठी या गणपती बाप्पा
झाला दादाला जाऊ दे ना आता घरी. दादाला आता घरी. युट्यूबला बघा, युट्यूबला तुम्ही सगळे आल्यात.
आणि वासुदेवाची स्वारी देखील गावामध्ये आलेली पाहायला.
यांचे सर्व टीम यांचं मनपूर्वक स्वागत स्वागत स्वागत. सर्व बाळगोपाळ प्रसादजी यांना भेटण्यासाठी आतुर झालेले आहे. मी सर्व बाळगोपाळांना विनंती करतो, प्रसादजी तुम्ही आपल्याकडे थांबणार आहे, त्यांना आपल्या गणकाचं दर्शन प्रथम
या प्रसाद ढोलेसारखं आपल्याला सुद्धा कसं होता येईल यासाठी आपण प्रयत्न करायला पाहिजे. त्यांच्यासारखे रील्स आपल्याला बनवता यायला पाहिजे. त्या कलेला प्रोत्साहन देऊन त्याच्यामध्ये प्रगती केली पाहिजे, तरच आपल्या पुढे या. व्हेरी गुड, कमान या ताई, या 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 या. Welcome welcome, स्वागत आहे तुमचं. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ झाल्या. अजून दोन महिला भगिनी कोणतरी राहिल्या ज्यांची
सर्व मंडळाचे सदस्यांना विनंती करतो.
Prasad Tole यांचं स्वागत आपण टाळ्या वाजवून करायचं.
जोरदार.
हा, आता मी आवाज काढतो ना, तसं काढायचं, तेव्हा त्यांचं स्वागत होईल. कसं करायचं बघा. मी म्हणणार ओ, तुम्ही म्हणायचं ओ ओ ओ ओ. प्रसाद टोले यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत आहे.
असाच आरामात म्हणजे प्रेम राहू.
अरे काय नको त्यांना. हे काहीच नको भाऊ, काय नको. जाम टाइम झाला जाऊ.
त्यांची घ्या पब्लिकची फिरव पब्लिकला. काय माईक माईक नको आता, असू दे ना.
नाही, आमच्या ते एक तर एक तर व्हिडिओ बनतो ना आमच्या इथं पण आता.
व्हिडिओ नाही, तुम्हाला ब्लॉग मध्ये चालू आहे बघ.
तिकडून आलाय ना?
नाही नाही,
इथं या बघा.
ब्लॉग मध्ये हे ब्लॉग मध्ये चालू आहे.
ब्लॉग मध्ये आहे ना तुम्ही?
फोटो काढायचे.
फोटो फोटोकडे बघा.
फोटो बघा रे, फोटो बघा.
धन्यवाद शहापूरकर, तुमचा सगळ्यांचा एवढा मला प्रेम मिळाला. तुमचा आशीर्वाद असंच कायम पाठीशी राहू द्या आणि तुम्हाला हसवण्यासाठी मी नवनवीन व्हिडिओ बनवित राहीन. सो चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बेल आयकन दाबून ठेवा, कारण तर आपला नवीन गाणी लॉन्च होतो तो पण तुम्हाला बघायला शंभर टक्के भेटणार. So bye bye.